नमस्कार, अपडेट विथ रेवा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे तर तुम्हाला माहीतच आहे, तेवढे फेमस आहे ते दोघं, रितू आणि प्रसाद. आणि मी यांच्याबद्दल व्हिडिओ यासाठी बनवत आहे कारण की मला त्या बाळाचं, आरूचं, मलाही वाईट वाटतं आहे त्या बाळाबद्दल, कारण की एवढ्या लवकर रितू म्हणजे त्याला सोडून गेली आहे त्या लेकराला तिला, आणि वरतून एकमेकांना व्हिडिओद्वारे भांडण करताय तुम्ही. तुम्हाला खरंच हे पटतंय का? आणि तुम्हाला वाटतं का सगळे जे तुमचे फॅन लोक बघतायत त्यांना हे खरं वाटतंय की तुमचं भांडण खरं आहे म्हणून? असं कसं ना तुम्ही भांडण करता, वरतून पुन्हा हेही टाकता आरूला बघून आम्हाला रडायला आलं, माझ्या घरचे का रस्त्यावर पडले आहेत का? हे तुम्ही पर्सनली नाही बोलू शकत आहेत का? तुम्ही इतकं तुमच्या स्वतःबद्दल वाईट वाईट सोशल मीडियावर बोलताय, असं पण तुम्ही वागू शकता हे कधी वाटलं नव्हतं तुमच्या पहिल्याचे व्हिडिओ बघून. तसंही पहिल्याच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुमच्या दोघांची भाषा जास्त करून भांडणच करायची असायची, बट वाटलं नव्हतं की म्हणजे इतकं तुम्ही करता की. आणि रितू, मला तुझ्याबद्दल असं वाटत नव्हतं की तू बाळाला सोडून जाशील. अगं ती तुझ्याशिवाय कशी राहणार ना, एवढीशी छोटीशी ती. आणि ऑब्व्हियसली ती खराब होणारच ना. ते बाळ आता आईशिवाय कुठलंही बाळ लहान असताना त्याला सर्वात जास्त आईची गरज असते. इतकं टोकाचं भांडण, किंवा तू तिला तुझ्यापाशी घेऊन जा किंवा तू तिच्यापाशी जा ना. फक्त असे व्हिडिओ टाकल्याने काय मिळतंय ना? तू इकडून व्हिडिओ टाकते किंवा तो तिकडून टाकतायत, किंवा काही लोकांना असं वाटतंय तुम्ही दोघं सोबतच आहात आणि व्हिडिओ टाकताय. म्हणजे हे तुला तुमच्या दोघांनाही बरोबर वाटतंय का? आणि महाराष्ट्रातील लोकांनाही विचारते, तुम्हाला काय वाटतं या दोघांबद्दल?